मग राहिलं काय आता प्रोटीनचा सोर्स? तर कडधान्य. अवश्य कडधान्य खावीत, शिजवून खावीत. मोड आणून कडधान्य खाऊ नयेत, स्प्राउटेड करून खाऊ नये. अंकुरित कडधान्य हे दृष्टीदूषण आहे, शुक्रनाशन आहे. जी जी गोष्ट कन्व्हर्टिंग आहे, एका अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेत जाते आहे, ती वाईट असते. आपण बघूया नंतर. बरं, कडधान्य ही प्रायः लोकांना गॅस करतात, संडासला घट्ट करतात, काही प्रमाणात ते खरं आहे. तसं होऊ नये म्हणून कडधान्य शिजताना त्याच्यामध्ये एखादी आंबट गोष्ट घालावी. चिंच, आमसूल ही गोष्ट शिजताना घातली की कडधान्य तुम्हाला पचतात, त्याच्यापासून गॅस होत नाही. करून बघा. शक्यतो कडधान्य रात्री भिजवावीत, म्हणजे ती शिजायला कमी वेळ लागतो. ती कुकरला शिजवण्याऐवजी शक्यतो बाहेर शिजवण्याचा प्रयत्न करावा. कुकरला शिजवलेलं अन्न हे आम्लपित्त करतं. तुम्ही कुकरला भात शिजवता की नाही? शिजवता. मग काय होतो, त्याचा बड्डे केक तयार होतो. तो भात तुम्हाला वाढता येतो का चमच्याने? नाही, तो असा कापावा लागतो बड्डे केकसारखा, आणि मग त्याचा एक गच्च गोळा तुम्ही वाढता. तर कुकरच्या भातामध्ये पाणी त्यात जिरतं, स्टार्च त्याच्यातच राहतो. तुम्ही जर बाहेर पातेल्यात भात शिजवलात आणि त्याचं असं पेज काढून मांड काढून टाकली, जुन्या काळच्या बायकांना येते ते पेज काढायला, ती जर काढून टाकली तर मोकळा फडफडीत भात होतो. म्हणजे केकसारखा, बड्डे केकसारखा असा गच्च भात खाण्यापेक्षा जर तुम्ही मोकळा फडफडीत भात खाल्लात तर तुमची ॲसिडिटी 3-4 दिवसात कमी होईल. करून बघा, तुम्हाला जेलुसिल खाण्याची, अँटीसाईड खाण्याची गरज पडणार नाही. काही गृहिणी म्हणतील, हॅ आमच्या कुकरला किती पटकन होतो, तुमच्याला किती वेळा कोण करत बसणार, कोण करत बसणार, म्हणजे तुम्हीच करायचं. तुम्ही नाही केलं तर तुमच्या कुटुंबाचं आरोग्य कोण सांभाळेल? तुम्ही कुकरमधला वेळ वाचून काय करणार, व्हॉट्सअप बघणार? मग त्यापेक्षा तुम्ही पातेला तर लावा आणि टायमिंग लावा आणि बसा व्हॉट्सअप बघत तिथे. तुमचं व्हॉट्सअपचा वेळ कुठे जाणार नाही, फेसबुकचा वेळ जात नाही कुठे, पण तो चांगल्या मार्गाला लावला तर तुमच्या कुटुंबाचं आरोग्य टिकून राहील, अनावश्यक गोळ्या घरात येणार नाहीत. असो, तर कडधान्यही विबंध करतात, गॅस करतात, मलावरोध करतात, म्हणून त्याच्यामध्ये आंबट गोष्ट शिजताना घालावी. आता काही कडधान्यांचे चांगले वाईट गुणधर्म बघा. मूग हे दृष्टी प्रसाधन आहेत. हल्ली अनेक लोक स्क्रीनवर असतात, आयदर मोबाईलवर असतात, लॅपटॉपवर असतात किंवा टीव्हीवर असतात. We are continuously watching some illuminated screen. चकचकणारा screen आपण बघत असतो की जे आमच्या लहानपणी उपलब्धच नव्हतं. 1986पर्यंत भारतात टीव्हीच नव्हता. चॅनल तर खूप लांब, कलर टीव्हीसुद्धा लांब, टीव्हीच नव्हता. त्यामुळे मोबाईल आणि कॉम्प्युटर तर प्रश्नच नाही. तर त्या काळच्या लोकांना स्क्रीन बघायची सवय नव्हती. आणि आत्ताचं बाळ मात्र जन्मल्यापासून त्याची बडबड गीतं, रायमिंग सॉन्गसुद्धा सगळं ते स्क्रीनवरतीच बघतं. त्यामुळे आपल्याला स्क्रीनचा खूप एक्सपोजर आहे सध्या. आपण आयदर मोबाईल किंवा लॅपटॉप किंवा टीव्हीच्या स्क्रीनकडे बघत असतो. तर त्या डोळ्यांवर जो येणारा अतिरिक्त ताण आहे त्यांचं संरक्षण करण्यासाठी मूग खावेत. मूग हे दृष्टीप्रसाधन आहे. मसूर याला काही लोकं साक्षात मांस समजतात, इतकी त्याच्यात ताकद आहे. मसुरामध्ये एवढी ताकद आहे की ते मांसाला भरून काढू शकतो. पण ते बद्धपुरुष आहे, ज्यांना जुलाबाची सवय आहे, ज्यांना ग्रहणी आहे, IBS आहे, ज्यांना खाल्लं की जावंच वाटतं, ज्यांना पातळ संडासला होते, अशा लोकांनी मसूर खावेत. आणि ज्यांना कॉन्स्टिपेशन आहे, खडा आहे, संडासला साफ होत नाही, त्या लोकांनी मसूर टाळावेत. चवळी ही अत्यंत चांगली आहे. मूग हे not bad सदरात येतात, ते चांगले आणि वाईट दोन्ही नाही आहेत. मसूर हे गुड सदरात येतात, ते चांगले आहे, ते ताकद देतात. पण चवळी ही बेटर किंवा बेस्ट सदरात येते, कारण ती सर्वार्थाने तुमची शक्ती वाढवते. ती आईचं दूध वाढवू शकते.
म्हणजे समोरच्या जीवाला जी पोषण देऊ शकते ते तुमचं शरीर किती चांगलं ठेवेल. पण गावरान चवळी वापरावी, तिने गॅसेस होतात म्हणून शिजताना त्याच्यामध्ये आमसूल किंवा तुम्ही चिंच घाला, म्हणजे ती बाधत नाही. मटकी ही कृमीकर आहे. मटकीला मोड आणून ते मिसळीमध्ये तर्री फरसाण घालून कांदा घालून खातात, छान वाटतं. पण मटकीला जितके छान मोड येतात तसेच पांढरे पांढरे छान कृमी तुमच्या पोटात निर्माण होऊ शकतात. म्हणून कृमी होऊ नयेत यासाठी मटकी टाळावी. मटकी ही चविष्ट असली तरी ती कधीतरी खाण्याची गोष्ट आहे, तर्रीबरोबर रोज रोज खाण्याची गोष्ट नव्हे. हरभरा हा सेक्शुअल डिझायर कमी करतो, जरी तो ताकद देणारा असला पुरणपोळीच्या स्वरूपात, भज्यांच्या स्वरूपात. जंक फूडमध्ये हायेस्ट वापरला जाणारा पदार्थ मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि तिसरा पदार्थ म्हणजे किंवा बेसनाचे पदार्थ. आपण कुठल्या ब्रँडला काय म्हणण्याची गरज नाही आहे, पण बेसनाचे पदार्थ तर ते टाळावेत. बेसनाच्या ऐवजी तुम्ही मुगाच्या डाळीचं पीठ वापरा. गेले कित्येक वर्ष आमच्या घरामध्ये पुरण, भजी, पिठलं, चकली, शेव हे सुद्धा मुगाच्या डाळीचंच होतं. लोकांना ओळखूसुद्धा येत नाही हे मुगाच्या डाळीचं काय हरभऱ्याच्या, इतकी चव सेम असते, त्याची कन्सिस्टन्सी तशीच असते. पण हरभऱ्याच्यामुळे होणारं नुकसान टळतं आणि मुगामुळे होणारे फायदे मिळतात. कुळीथ हे एक विचित्र द्रव्य आहे, ज्याला हुलगे असं म्हणतात काही भागांमध्ये. तर कुळीथ हे एकीकडं आम्लपित्त वाढवणार आहे, पण दुसरीकडं ते तुमची किडनी स्टोन नष्ट करणारं आहे, अश्मरी नाशन असं कुळीथ आहे. पण दुसरीकडे ते उष्णता पण वाढवतं. त्यामुळे ते कधी खायचं कधी नाही खायचं हे ज्याला ज्या प्रकारचा आजार आहे त्याने ते ठरवावं. उडीद हे अत्यंत जड आहेत, पण तितकीच ते ताकद देणारे आहेत. आणि तूर ही प्रायः पित्त वाढवते, म्हणून तुरीच्या डाळीच्या ऐवजी मुगाच्या डाळीचं वरण, आमटी, उसळ खाण्याचा आपला प्रघात ठेवावा. काय खावं? आपण आंबट बघितलं, गोड बघितलं, खारट बघितलं, पालेभाज्या बघितल्या, कडधान्य बघितली, सगळं बघितलं. काय खावं ह्याच्याविषयी अनेक व्हिडिओ छोटे मोठे माझ्या या चॅनलवरती तुम्हाला उपलब्ध मिळतील. समजा अख्खं चॅनल तुमच्या लक्षात राहत नसेल, इथं क्लिक होणं शक्य नाही आहे, तर फक्त Mhetre Ayurved असं तुम्ही यूट्यूबवर सर्च केलं तरी तुम्हाला सगळी जी लेक्चर्स आहेत या संदर्भात ती जनसामान्यांसाठी दिलेली, चहाविषयक लेक्चर आहे, पाण्याविषयक लेक्चर आहे, दही ताकाविषयी आहे, अशा अनेक तुमच्या जिव्हाळ्याच्या विषयांवरती त्याचे लेक्चर आहे. पाळीचे नियम पाळावेत की नाही पाळावेत याच्याविषयी लेक्चर आहे. एक आपण जनरल आत्ता एक प्रयत्न असा करूया की आपल्याला काय खायचं असतं. तर